नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channal Satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी पाटील हॉस्पिटलमध्ये नव्याने सुरू झालेल्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा शुभारंभ केला. तसेच पाटील हॉस्पिटलमध्ये असलेल्या अतिदक्षता विभाग, सिटी स्कॅन सेंटरची पाहणी केली. तसेच अतिदक्षता विभागात असलेल्या रुग्णांशी संवाद देखील साधला. महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत असलेल्या उपचारांची माहिती त्यांनी जाणून घेतली. 1356 गंभीर आजारांवर मोफत उपचार व शस्त्रक्रिया केली जात असून त्यापैकी 119 शासकीय राखीव आहेत. किडनी प्रत्यारोपणासाठी 4.5 लक्षपर्यंतचा उपचार मोफत केला जात आहे. याबाबतची माहिती डॉक्टर अमित पाटील व डॉक्टर अरुण पाटील यांनी मंत्री जयकुमार गोरे यांना दिली. तसेच येत्या काळात बांधकाम कामगार योजना, सैनिक व माजी सैनिकांसाठी मोफत आरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, राज्य कर्मचारी विमा योजना हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी त्यांनी जयकुमार गोरे यांच्याकडे केली. जयकुमार गोरे यांनीही मतदारसंघात एका ठिकाणी सर्व उपचार मिळणारे कोणतेही मोठे हॉस्पिटल नाही, त्यामुळे राज्य शासन व केंद्र शासनाकडे पाठपुरावा करून येत्या काळात जास्तीत जास्त उपचारांच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी माजी सभापती अतुल जाधव, सतीश जाधव, सिद्धार्थ गुंडके, पत्रकार Dhiren Kumar Bhosale, doctor Shubhangi Patil, doctor Vedika Patil, doctor Sumit Patil, doctor Sonal Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
8 बेड आहेत इथं. ते एक डायलिसिसचं बेडचं प्रोव्हिजन आहे. डायलिसिसचे दोन बेड.
एकूण किती बेड असं असतं?
30 बेड आहे. सो मग दहिवडी आणि आजूबाजूचे जेवढे डायलिसिसचे पेशंट आहेत, सातारला जायला लागतं, ते बऱ्यापैकी आपण इथंच डायलिसिस होतो. अराउंड एक 30-40 तरी असतील आता, ते त्यांच्या रोटेशन देतात डायलिसिस.
महात्मा फुलेमध्ये सगळं फ्री मध्ये.
हो, त्याचं महात्मा फुले.
हो, ते त्याच्यामुळे बराच बेनिफिट होतोय पेशंटला.
त्यासाठीच. आणि आता कसं डायरेक्ट सातारा द्यायला आता जवळजवळ आणि रिनलचे खूपच पेशंट वाढले, 25 एक पेशंट
150च्या वर झाले.
स्टोनचे पेशंट असल्यामुळे ते बीपी, शुगर, स्टोन, इव्हेंच्युअली ते किडनीचा प्रॉब्लेम चालू होतो डायलिसिस आणि मग पेनचा पण थोडासा इश्यू राहतात त्याच्यात, कॅथेटर आला, डायलायझर आला,
आपल्याला इन्शुरन्स नसल्यामुळे प्रॉब्लेम तो आहे.
इन्शुरन्सचा प्रॉब्लेम.
इन्शुरन्सचा खूपच प्रॉब्लेम. त्यामुळे मॅक्सिमम ट्राय करतोय ह्याच्यामध्ये जेवढं.
हे महात्मा फुले असतं का आयुष्यमान?
आता ते आयुष्यमान भारत प्रसिद्धी
आता सगळं इंटिग्रेटेड होणार आहे.
इंटिग्रेटेड.
जे जे आता जे महात्मा फुलेमध्ये जे आहेत, त्यांच्याशी मध्ये पूर्ण झालं होतं की सगळे इंटिग्रेटेड करणार, ते पूर्ण ऑल इंडियाचं PMJAY, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, त्याचा बेनिफिट होईल.
मध्ये ते खूपच आमच्या मंत्र्यांनी गडबड केली.
हो.
म्हणजे महात्मा फुले काय
नाही, आता
स्कीम द्यायला, हॉस्पिटलला द्यायला.
हो, आता आंबेडकर सरांनी
मागच्या 5-6 महिन्यापूर्वी आमची मंत्रिमंडळात चर्चा झाली. शिंदे साहेब म्हणजे सगळ्यांना दोन
येस, बऱ्यापैकी बेनिफिट.
पैसे भरतात किती लोकांना.
मग ते मलवडीचे मगर सर आहेत, मग अनिल मगर डॉक्टरांचे ते वडील, ते बऱ्यापैकी सगळे या भागातलं ते लिस्ट घेऊन येतात. ते म्हणजे आमचं तुम्ही घ्याच, चालूच करा, कारण बरेच इमर्जन्सी पेशंट, अटॅकचे पेशंट येतात, काय काय येतात, त्यांच्याबरोबर कोणीही नसतं.
कोणच नसतं बरोबर.
आता त्यांचा मुलगा कुठे जम्मूमध्ये, मी तिथे इथनं बोलतो त्यांच्याशी की असं असं आहे, अटॅक आलेला आहे, असं असं आहे, ते म्हणतात करा चालू, पण त्यावेळेला सहीला सुद्धा कोणी नसतं.
हम्म. कोण मुंबईत असतंय. हम्म. हो.
मग आपण रिस्क घेतो
असं पोहोचू शकणार
हो.
आणि सगळं करतो आणि त्यांच्याकडे पैसे नसतात. मग आपल्याकडे जर ते ECHS आलं, म्हणजे आता केलंय आम्ही ऍप्लिकेशन, तर मग ते अजून त्यांना जरा थोडस कन्व्हिनियंट
हम्म. हम्म.
बघा ना, काय
होईल.
मदत होईल त्याला.
अडचण नाही
हो, आणि
हम्म. हम्म.
खूप मोठी स्पेस आहे त्या दोन्ही तालुक्यात आहे.
खूप खूप
नाही.
नाही नाही, काहीच नाही.
खूप मोठी स्पेस आहे.
आणि डॉक्टरचं कसं आहे, तेवढे एफर्ट्स घेणारे पाहिजे.
हम्म.
हम्म.
डॉक्टर येतात पण तेवढे एफर्ट्स, तेवढं रिस्क घेऊन काम करणं गरजेचं आहे आपल्याला या भागात.
हो हो. एफर्ट्स. हम्म. हम्म. हम्म.
बाकीचं दुसरं काही नसताना म्हणजे सगळं असं अवघड आहे इथं हे करणं.
हम्म.
तर तुम्हाला काय झालं, ते घरात खूपच डॉक्टर असल्यामुळे असं काही नाही आहे तुम्हाला की कोण एकाच माणसावर लोड आहे असं.
नाही नाही, आम्ही
बरोबर.
इझिली होऊ शकतो, दोन होऊ शकतो असं.
सगळेच करतो. रात्री दिवस, रात्री दिवस आम्ही सगळेच हे करतो.
हम्म.
हो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.